महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना सांगणं आहे, जागे व्हा. धर्म टिकणार आहे, धर्म टिकला तर देश टिकणार आहे. घराघरातल्या मराठ्यांना कारेगावातून माझं हात जोडून आव्हान आहे, समाजाच्या लेकरावरती संकट धावून यायला लागलंय, परतून लावण्यासाठी एकजूट व्हा, झोपू नका. तुम्ही जर झोपताल समाजाची बरबादी स्वतःच्या डोळ्यानं तुम्हाला बघावं लागणार. आता 10-11 वाजून गेले, 12 वाजले का? आईला 12 वाजता झोपत नाहीत म्हणल्यावर तुम्ही सरकारला सोडित नाही दादा. maratha samaj तळमळीनं आणि तळतळीनं सांगतो, जागं राहणं गरजेचं आहे. तुम्ही केलेल्या कष्टाचं जर चीज तुम्हाला करायचं असलं, लेकरं बाळ पोरं बाळ जर मोठे करायचे असले तर तुम्हाला जागं राहणं गरजेचं आहे. राजकारण येईल, राजकारण जाईल, तुम्ही पडताल, निवडून येताल, पण एकदा जर नोकरी आणि शिक्षण आणि आरक्षण जर लेकरा बाळाच्या हातातून गेलं तर उभ्या संसारावरती, सुखी संसारावर नागर फिरतोय. पोरा बाळांचं घर उन्हात बांधू नका. मायबापा युग बदललंय, या युगात कोणी कोणाचं नाही. तुम्ही जर कधी आजारी पडलात, कधी तुम्ही सुखदुःखात असाल तर तुमची लेकबाळ किंवा तुमचं पोरग तुमच्या तोंडावरून आणि डोक्यावरून हात फिरायला येणारे कोणचा नेता येणार नाही, लक्षात असू दे. म्हणून सगळ्यात अगोदर पोरं बाळ मोठे करायचं बघा. मी रातपाट जागतो, तळमळ करतो, माझा समाज आणि समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून. आतापर्यंत 3 करोड मराठ्यांना आरक्षण दिले, रोज पोरं नोकऱ्याला लागायला लागले. काल कुठली इंजिनिअरिंगचा कुठला निकाल लागलाय, किती पोरं गेलेत मला आता माहीत होईल उद्या, परंतु आज सकाळी 2, एक मुलगा आणि एक मुलगी आले होते. ते कधीच सॉफ्टवेअर इंजिनियर होऊ शकत नाहीत, इतके गरिबाचे लेकरं आहेत. एका मुलीसोबत 4-5 माय मावल्या होत्या फक्त, आणि रडताना सांगत होते, आमचे 2-3 पिढ्याची दलिंद्री फिटली, आमची लेक सॉफ्टवेअर इंजिनियर झाली, काल लागली.
काल एक मुलगा सुद्धा लागलाय, उद्यापासून आता त्याची यादी होईल. पाठीमागच्या आठवड्यात महावितरणची लिस्ट लागली, त्याच्यात 750 मराठ्यांचे पोरं गेले नोकऱ्या. हे आकडा 2 वर्षात लाखात दिसणार आहे तुम्हाला. आणि ज्या दिवशी घराघरात मराठ्यांचे पोरं आणि पोरी नोकऱ्या लागलेल्या असते, सगळ्यात मोठा आनंद आईबापाच्या चेहऱ्यावरती इतका आनंद असणार आहे की तो पुढं व्यक्त करावा सांगता सुद्धा येणार नाही. आपल्या घरात लाल दिवा येऊ द्या, आपली पोरगी आपलं पोरग लाल दिव्यात बसून येऊ द्या, तुमची मान उंचावणार आहे. राज्यात, तालुक्यात, गावात पाहुण्या रावळ्याला सांगणार आहेत, माझे पोरग अधिकारी झालं, माझी पोरगी अधिकारी झाली. लाल दिवा तुमच्या दारात आला तर तुमचे कॉलर टाईट होणार आहे, तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. मरमर कोणासाठी करावी हे शिका. भाजी भाकरी खाऊन आपले लेकरं पोटाला चिमटा घेऊन आपण मोठे केलेत. सोन्यासारख्या लेकरांचं वाटोळ होऊ देऊ नका. चटणी भाकरी खाल्ल्या वेळेप्रसंगी पण लेकरा बाळाला कधी पैसे शिक्षणाला कमी पडू दिले नाही. आणि ते पोरग किंवा ते पोरगी नोकरीलाच लागली नाही तर आई बापांना बघितलेल्या स्वप्नाची राख रांगोळी होती. पुन्हा मराठ्यांच्या घरावरती, सुखी संसारावरती, लेकरा बाळांवरती नांगर फिरू द्यायचा नाही हे लक्षात ठेवा. मला काही पण दिलं असतं, फक्त या समाजाच्या लेकरा बाळासाठी फुटलो नाही मी. आजही मॅनेज नाही झालं. माझ्यावर इतके संकट आणले, त्यांना फक्त एवढंच वाटतं याला बाजूला सरकायचं. ह्यो जर बाजूला सरकला तर मग असं कुणी उभा राहणार नाही. कारण इतकी इमानदारी आणि इतका प्रामाणिकपणे लढणं सरकारला खपत नाहीये. त्यांनी इतके षडयंत्र रचले, मी किती लवकर संपल याची ते वाट बघायले. मी जर हटलो तर ते मोकळे होते आणि मी जर हटलो नाही तर माझा समाज सगळ्यात श्रीमंत होईल. त्यांना फुटणारा लागतो. ए गप्प बसा नाही तर खाली व्हा, माकड चाळे करू नका. इथं मा जीव चाललाय, रातपाट उपाशी तपाशी राहून मी माझ्या समाजाच्या लेकरा बाळाला मोठं करतोय. मला चालता उठता नाही येत, माझे इतके हाल आहेत, मला फिरता येत नाही, बसता येत नाही, उठता येत नाही. दोन दोन माणसं लागतात मला, दोन बी पायऱ्या चढायच्या असल्या तरी.
इतका जीव घेणा प्रवास मी माझ्या समाजाच्या लेकरासाठी करतो. मला इतकं घेरलंय, कुठल्या परिस्थितीत याला बाजूला सरकायचं, पण मी बी मराठ्याच्या पोटचा, यांच्या बापाला सुद्धा भेट नाही.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यांच्या हे अर्थांना आगेचे ना मी यांच्या किती पिढ्या येऊ द्या, यांना किती ताकद लावू द्या, मी पण जातवान असेल. मराठ्यांच्या पोरांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन गुलालच टाकेल, त्या दिवशी थांबल तेव्हा थांबत नाही. नवीन नवीन पायंडे पाडले. कालपासून तर वेगळाच पायंडा पाडला तर मराठे खोळूनच उठले. देवेंद्र फडणवीस मराठ्यांचा शत्रू नाही, माझा पण नाही, पण बोललं की मी सोडित नाही. मला लई खोडे मग दांडगी, मग आपण नाहीच ऐकला तर कचाकच गोडे लावतो, कारण माझा जीव माझ्या समाजाच्या लेकरात आहे. तुम्हाला काही जणाला मी वाईट बोललेलो, काही जणाला वाईट वाटतं, सगळ्यांना नाही म्हणत मी, काही जणाला. मला इथं बसलेल्या सगळ्या मराठ्यांनी प्रामाणिकपणे उत्तर द्या, माय मावल्यासहित. तुमचे आईबापा घरात बसलेत आणि तुमचा मुलगा दारात बसलाय. तुमच्या दरवाज्यात येऊन कुणीतरी तुमच्या आईवडिलाला शिव्या देत आहे किंवा अपमान करतय, दारात बसलेलं तुमचं पोरग गप बसल का? आणि ते जर गप बसलं तर त्या मराठ्याचं पोटचंच नाही. आईबापाला जर कोणी शिव्या देत आणि अपमान करताय ते पोरग जर दारात गप बसतंय ते मराठ्याचं असू शकत नाही. तसं मी माझ्या मराठ्याला मायबाप समजेल, त्याचा कोणी अपमान केला की मी त्यांच्या आईला कचाकच गोडे लावतो. काय चुकीचं आहे? माझ्या समाजाचा अपमान केलेला मी सहन नाही करत. कोणाला पण सामोरं जायची तयारी माझी, खेटायची पण तयारी. समाजाचा अपमान मी सहन करतच नाही. माझ्या समाजाने सगळ्याला मोठं केलंय आणि माझ्या समाजाच्या लेकराचा तुम्ही वाटोळा करायला निघाला तर मी तुम्हाला नाही सोडू शकत. कालपासून तर वेगळंच सुरू केलंय. काही नेते गोव्याला निघले, समुद्रात हिंडून आणले, लगेच मराठ्याच्या विरोधात सोडून दिले. ते बी बिगर शब्दाचे भोकायला लागले. आता देवेंद्र फडणवीस म्हणलंय, मी त्याच्या वाटा गेलो का आधी, मग ती वाटा गेला, आता मग आपला पट्टा सुरू झाला. मग आपला जाळण धोपण सगळं संगच असतं. हा, ते म्हणे मुंबईत आल्यावर पोलीस बघू येतो, काय बघते, काय करतो रे, आणि यायलो मी 27ला, काय करतो बघू बरं तू.
काही युग धमकायचं म्हणजे वावर आमचं, सातबारा आमचा, आणि आम्हालाच म्हणतो येऊ नको. बापाची पेंडी होय, येऊ नको म्हणजे काय? मुंबई आमची, आम्ही मुंबईचे, आम्ही आमचं बघू कसं जायचं आणि गणपती कसा न्यायचं, तुला काय करायचं? मग पोलिस काय बघत आहे? पोलिसांनी आम्हाला एकदा बघितलं होतं, पुन्हा बघायला लावू नको. हो, पुन्हा त्या भानगडीत देवेंद्र फडणवीसनी पडायचं नाही. तुला तुझ्या सरकारचा, तुझ्या जातीचा स्वाभिमान आहे, मला सुद्धा माझ्या जातीचा स्वाभिमान आहे. काय व्हायचं ते होऊ दे, मी मुंबईत येणार आणि घुसणार बी. एका जरी पोराला तिथं नुसते काठीनं जर डवचिलं, महाराष्ट्रात जे जे मराठी राहणार आहेत ना, एकाला सोडायचं. आपल्या पोरांना जर कुणी मुंबईत त्रास दिला, फायनल आज आपण शांततेत जाणार, शांततेत येणार. ही शब्द आहे माझा मराठा. कुणी दंगल करणार नाही, दगडफेक करणार नाही, जाळपोळ करणार नाही, शांत जाणार, आमच्या लेकराचं आरक्षण घेऊन येणार. पण जर आम्हाला तिथं हाणलं, तुमचे नेते आम्ही हाणलेच, मग दुसरं काय करावं आता? तुम्ही आम्हाला हाणल्यावर काय तुमच्या रट्टे खावा काय? महाराष्ट्रात फिरून देवेंद्र फडणवीसनी फिरायचं नाही, बंद. माया लोकाला मुंबईत येऊन नाही दिलं तो बी महाराष्ट्रात यायचं नाही. सोपा हिस्सा आहे, वाटण्या बरोबर. चार पोरं, चाराला 8 एकर वावर असलं 2-2 एकर फिक्स, एकाला 3 आणि एकाला 4, कसं काय जमत असं मेळ? वाटा बराबर. तो मुंबईत येऊन नाही दिलं, महाराष्ट्रातले आमदार खासदार मंत्र्यांचं बंद, हगणं मुतनच बंद, घरातच हागायचं आणि घरातच खायचं. आपल्या वाटा गेल्यावर तसंच आहे आता. कारण मी माझ्या समाजाच्या लेकराच्या न्यायासाठी भांडतो. आमच्या हाला आम्हाला माहिती. विचारा देवेंद्र फडणवीस, तुला फुकट पैसे, तुला नाही कळायचं. गरीबाच्या घरात येऊन फक्त मराठ्याचे विचार. पोरीला पोराला जर 5,000 रुपये कमी पडले शिक्षणाला तर आम्हाला 50 जणांचे उमरेचे जावं लागते, वावर लिहून द्यावं लागतं, लोकांस तिथं आम्हाला साल धरावं लागते. तुला नाही कळणार आमच्या वेदना. आम्ही तुझ्यावर माया करू, प्रेम करू, ते आमचं आरक्षण. किती सोपं. तिकडं महाविकास आघाडीला पाडव, काँग्रेसला पाडव, भाजपला पाडव, शिवसेनेला पाडव, नाही तर बेसरमाला पाडव. आम्हाला काय करायचं? आमचं आरक्षण पाहिजे. उगं काही जोडू नको, हे नाही ते नाही ते जोडायचं नाही. बरं आता असं काही आहे का, सत्तेत असल्यावर भाजपच्या मराठ्याला आपोआप फुकट शिक्षण होतं, सत्तेत गेला म्हणजे त्याला लगेच नोकरी लागते. अरे मराठा हो, डोळे उघडा. तुम्ही सत्तेत असलात काय नसलात काय, तुमच्या लेकरा बाळाला आरक्षण लागणारे शिक्षणासाठी, नोकऱ्यासाठी. आता शिक्षण लय महाग झालंय, साधी सोपी गोष्ट नाही राहिली. सगळे लोक मागून येऊन पुढे गेले, आपण जागेवर राहिलो आपल्या चुकांमुळं. इथून पुढे ते होऊन द्यायचं नाही. मुंबईत 29 ऑगस्टला जायचं म्हणजे जायचं. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो, सणवाराचे दिवस आहेत. सण येतील सण जातील, पण लेकरा बाळात जर एकदा शिक्षणात नोकरी गेली तर पुन्हा येणार नाही, लक्षात ठेवा. माझं म्हणणं आहे, हिंदू संस्कृती जपवणं आपली जबाबदारी, ती जपायचीच. वारकरी संप्रदायाची संस्कृती जपणं आपली जबाबदारी आहे, ते जपायचं. पण एखाद्या वेळेस जर आपल्या सुतक पडलं, आपण 10-15 दिवस पुढे ढकलितो. समाजावरती आता संकट आहे, समाज मुंबईला निघाला आणि तुम्ही सणवार करीत बसणार. एखादा भजी खा, एखादी पोळी खाता, 10-15 भजे खाता, दुसरं काय करता? आणि आयुष्याचा लेकराचं वाटोळं झालं, काय करतो भजे खाऊन? नंतर खाय ना कवर बी तुझ्या पोराला किंवा पोरीला 50,000 1 लाख पगार आल्यावर टंगड्या लांबून द्यायच्या, खुर्चीवरून रेटून खाय भजे, नुसते भजेच खात जाय. थोडं भानावर यायचं शिका मराठीने. नुसताच उठला की पळाला, कोण सांगत आहे काय ते ऐकायचं नाही, त्याच खरं. समाज किती संपायला लागला, समाजाचे पोरं किती संपायला लागलेत, याला सुद्धा मागं वळून एकदा बघा. जे पोरं शिक्षण करतेत, पोरी शिकतात, त्यांना एकदा विचाराजवळ घेऊन आरक्षणाची काय किंमत आहे. लोकांना कळाली की पुढं पण गेले आरक्षण घेऊन. तुम्ही नुसते झोपाता. समाज जर एकदा मोडला तर पुन्हा उभा राहणार नाही. म्हणून ह्यावेळेस आता गणपतीचे दिवस आहेत, 2-2 3-3 माणसं मुंबईला चला, 1-2 घरी राहते गणपती बाप्पाकडे आपल्या. आमचा गणपती तर आम्ही मुंबईत झालेले, एक नाही दोन नाही, आमच्या संघच. आम्हाला समुद्रात टाकायचं या बारीने, काय अडचण आहे कोणाला? हमेशा हमेशा इथं कशामुळे जाऊ दे ना समुद्रात. आमच्या गणपती बाप्पाला एकदा समुद्र बघायचा काढला असतो ती अडचण काय? इथं पाणी ते बी पाणीचे. तिथं देवबाप्पा सापडणार तर आम्ही 5 चाललेले देवबाप्पा इथून तिथं घालीन लोटांगण म्हणाले. 5 देवबाप्पा सांगितले, 5 जणांनी आरती करायची रोज, काय अडचण आहे? आणि असली मिरवणूक पुन्हा देशात कवा होईन का? आंतरवाली परभणीपासून मुंबई होत गणपती बाप्पाची मिरवणूक, काय अडचण आहे? आपण आपल्या गणपती संघ घे.
आणि जर तुम्हाला नसन घ्यायचे ती 27ला बसून द्या, माघारी आल्यावर मोठ्या थाटात विसर्जन करू आपण. आपले काही गावात लोक आहेत ते तोपर्यंत आरत्या करतील. मी म्हणतो का करायचं नाही, पण कमी प्रमाणात करावं लागणार आहे. एकदा पगार आल्यावर असे मोठमोठे उत्सव करू आपण. संस्कृती टिकवून आपली जबाबदारी आहे ना, दंग्यात करून त्याच्यानंतर. बरं इथं मुंबईत मी सगळं घेतलं या बारीने. काय बघू तर भाऊ, आपल्याला बारीक देणार. म्हणूनच देवेंद्र फडणवीस असं म्हणतो हे येडं नाही, हे लय बेकार रसायन आहे म्हणतोय. जरांगे म्हणजे बेकार रसायन. आपण प्रत्येक वेळेस भान ठेवून समाज पुढे न्यायचा, ती आपली जबाबदारी. या बारे मुंबईत सगळं घेतलंय मी. मोठमोठ्या बाबांचं कीर्तन ठेवलंय तिथं, हा सप्त्याला रोज कीर्तन. हा दुपारच्याला शिवशाहीर लावलेत मोठमोठाले, ते बी दांडगे, तुम्हाला आवडत ते. दिवसभर ज्याला शाहिरी ऐकायचं त्याने शाहिरी ऐका. दुपारच्याला मोठमोठाले गायनकार वादनकार आणले, संगीत भजन, रातची कीर्तन, ज्याला जे बघायचं ते, आणि ज्याला काहीच नाही बघायचं त्याने आपण आपले डीजे घेतलेले चलून तुकडं कोपऱ्याला तिकडं, त्याला काय मग आता काय करावं आता, ज्याने त्याने जे ते घेतलंय. पण मुंबई ह्या वेळेस मी सोडत नाही. यावेळेस आरक्षणच पाहिजे. थांबव ठीक आहे फोन, तुला लय गडबड असते, लय आली का पाणी द्यायला जायचं का? आरक्षणाचा इथं पत्ता नाही, पाणीच कवर देतो का काय देतो तुम्हाला? समाज याला उंचीवर न्यायची जबाबदारी आपली. मला फुटायचं असतं मागच फुटलं असतं, आणि मला इतकं दिलं असतं तुम्हाला सांगतो, नुसत्या नोटाच खायच्या नोटाच इतक्या दिल्या असत्या, पण माझ्या समाजाचं लेकराचं वाटलं झालं असतं. मी माझ्या समाजाचं रक्त नाही विकू शकत. आज माझा समाज एकत्र येतोय, आनंदानं मुंबईकडे येतोय. कुणाचा तरी नातू मोठा होणार आहे, कुणाची तरी नातू मोठी होणार आहे, कुणाचा तरी भाऊ, कुणाची तरी बहीण मोठी होणार आहे. आज मी एकटा मोठा झालो असतो, पण मला हे कधीच चित्र बघायला मिळालं नसतं की माझ्या समाजाचे लेकरं अधिकारी झाले. माझं स्वप्न काय आहे? माझ्या समाजाचे लेकबाळ हे आनंदी आणि सुखी झाले पाहिजे. आई बाप ते स्वप्न बघते. आमच्या वाट्याला आलेलं काबाड कष्ट माझ्या लेकरा बाळाच्या वाट्याला येऊ नये, आणि ती लढाई आपण जिंकण्यासाठी इतके रात्रंदिवस झुंजतोय.
समाज आणि समाजाचे लेकरं सुखी करायचे. मग आता तुमच्या लेकरा बाळासाठी मी इतका झटतोय म्हणल्यावर तुम्ही मुंबईला कसं काय नाही येणार? एक बी माणूस घरी नाही राहिला पाहिजे मराठ्याचं, एक बी. मावशी हो, तुम्हाला एक काम सांगतो तेवढं करा. करतान का? तुम्हाला आवाज येतो का का तुम्हाला नुसतं आणून बसेल माया पुढं? तुम्हाला एक काम सांगतो, यांना एक 7-8 दिवस मोकळं सोडा, कारण यांच्या चाव्या तुमजवळच आहेत, हे दुसऱ्याचं ऐकत नाही तर कोणाला भेट नाही. यांना एक 8 दिवस मोकळं सोडा. यांना सांगा बाबा शेतातलं काम आम्ही बघतो, तुम्ही आसपासचे खेडे करून या सगळ्या गावकऱ्यांना जागा करा, मराठ्याला जागा करा, मुंबईला चला ना. पण यांना सुट्टी दिल्यावर यांच्यावर ध्यान पण ठेवा. हे नेमके बैठका घ्यायला जाते एका नेत्याच्या गाडीला लटकून हिंडत आहे कुंकड दुसरीकडे. आपल्याला ह्यावेळेस ताकदीनं सगळ्यांना काम करून समाज जिंकायचा, काही पण होऊ दे. गावात प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे आजी माजी सदस्य, सभापती, उपसभापती, आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषदचे सभापती, नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष, माजी आजी जेवढे असतील, युवा नेते, सगळ्या पक्षांच्या जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, नगर त्यांचे शहराध्यक्ष, जेवढे पदाधिकारी असतील तेवढ्यांना तुमची जबाबदारी आहे. सगळ्यांना पाय पडून सांगायचं मुंबईला चल, कारण त्याला मोठा करताना आपण रातपाट एक करतो आणि तो जर आपल्या लेकरं बाळ मोठा करताना मुंबईला नाही आला तर तो आपला नाही. तुम्ही त्याला काय बोलू नका, तुम्ही फक्त त्याला एवढंच सांगा मुंबईला चल, तो येत नाही तर नाही येणार. तो नाही आला, आम्ही सगळे मुंबईत जाणार आहेत, आम्हाला माहित नाही मागं कोण राहिलं. मावशी दुसरं काम आहे तुम्हाला, गावात गल्लीत कोण हिंडत आहे मला हळूच अंतरवाली लिहून सांगा, त्याचा बाजारच उठितो मी. तुम्ही काय बोलू नका त्याला, मी आहे सगळे नीट करायला महाराष्ट्रात. कारण जे आपल्या लेकरासाठी झटत नाही तो आपला नाही. त्याचे पोरं मोठे करण्यासाठी, त्याला निवडून आणण्यासाठी आपण रातपाट एक करतो, आणि तो जर आपल्या पोरांसाठी येत नसेल तो आपला नाही. आपण त्याला काय मागितलं नाही, फक्त सगळ्यांना सांगितलं मुंबईकडे जा. 2-3 कामं आता आजपासून करायला लागतील सगळ्यांना. आम्ही मुंबईला गेलो की मागची जबाबदारी तुमची, कारण आम्हाला का ते दत्तराज दिला तुम्ही नुसतं पायातला हातात घ्या, काहीच करू नका दुसरं. आमदार खासदार मंत्र्याच्या दाराला येडाच घालून बसायचं. जिल्ह्यातल्या पुऱ्या महिला आता जाऊन द्यायचं नाही, बाहेर जाऊन द्यायचं नाही, कुणी बी असू दे, किती जागीरदाराच्या अवलाद असू दे, त्याला उंबऱ्याच्या बाहेर पायच नाही टाकू द्यायचं.
आणि जर त्यांनी आपल्याला शांततेत आरक्षण दिलं, आपले काय म्हणणं नाही, पहिल्यासारखं आम्ही शांततेत जातो, आरक्षण दे, शांततेत वापस येतो. नाटकं केले की जिथल्या तिथं जिरवायची तयारी इथून पुढे ठेवायची म्हणजे ठेवायची. जाताना आता खूप उशीर झाला, 2-3 कामं सांगतो तेवढे पुन्हा एकदा करायचे. पहिलं काम, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये 1-1 हजार नंबर आहे. असा माणूस नाही की त्याच्याजवळ मोबाईल नाही आणि त्याच्यामध्ये नंबर नाही. लाजायचं नाही, जातवान मराठी असताल तर तुमच्याजवळ मोबाईल आहे, नंबर तुमचे आहेत, पैसे लागत नाहीत काय नाही. 1000 नंबर मधले 500 तरी मराठीचे असतील. प्रत्येकाला फोन करायचा आणि त्यांना सांगायचं मुंबईला चला. गरीब असो नाही तर श्रीमंत असो, सांगायचं काम करा, ते येईल नाही तर नाही येणार. किती सोपी मोहीम आहे, घरात बसल्या बसल्या लावू शकतो. तुम्हाला जर वाटत असेल बोलले फिरल्यामुळे डोळ्यावर यायला लागलो तर घरात बसल्या बसल्या काम कर, फोन लाव. एका एकाला जर 50-100 फोन गेले ना, ते दुसऱ्या दिवशी फोन करून म्हणतो पाय पडतो मला फोन नको लावू, 100 फोन आले, मी मुंबईला येतो पण फोन डबल करू नको. हे काम उद्यापासून सुरू करायचं. या गावापासून 100 किलोमीटरचा परिसर तुम्ही सगळा उद्या सकाळपासून पिंजून काढायचा. सगळ्या मराठ्यांना सांगायचं मुंबईला या, पर्याय ओपन करा, समाजाशी खरं बोला, त्यांना क्लिअर सांगा, ज्याला यायचंय ते 10-15 दिवसाची तयारीने चला, आणि ज्याला यायचं नाही, ज्याला इथं काम आहे ते फक्त मुंबईपर्यंत आम्हाला सोडायला आणि 29ला आम्ही एकदा 10 वाजता बसलो तुम्ही सगळे वापस या. मग समाज येतो. 2-3 वर्ग बाहेर काढायचे आपल्याला ह्यावेळेस. पहिला वर्ग मास्तर, वकील, डॉक्टर, यांच्या गाड्या आहे आणि सगळंच आहे, पण हे बाहेर येत नाहीत. काही जण म्हणतो मी, काही जण काही येतात पण काही जण येत नाहीत. हे गाड्या झाकून होते कावळे हागू नये म्हणून अशी वरून यांच्या गाड्या बाहेर काढायच्या ह्यावेळेस मुंबईला पळव म्हणायचं. 1 लाख तर असेल डॉक्टर, 1 लाख मास्तर, 1 लाख वकील, 3 लाख तर गाड्या ह्याच झाल्या. नुसते ड्रायव्हर खाली उतरले तरी 3 लाख झाले. आणि त्यांनी 3-3 4-4 जर त्याच्यात बसली तर 5 लाख पब्लिक यांची एकट्याचीच झाली. फक्त मुंबईला गाडी घेऊन पळ म्हणा माघारी. आणि ज्याला गाड्या नाही त्यांनी मोटरसायकल सुरू करायची आणि मुंबईला निघायची, कोणाची वाट बघायची नाही. पण मोटरसायकल दमाने हाणायची, पळायची नाही आत्ताच सारखी. जे याच्यावर बोट ठेवलं ते बंद करेना काहीच करेना, असलं नाही करत नाही. मुंबईला येऊ बी नको आणि तू गाडी बी आणू नको. अरे एवढ्या जागा द्यायला किती टाइम लागला राव, कसल्या गाड्या आणतात. एक जण तर ते याच्यावरच उभं राहिलं ते शिटावर कुंकड धरायला नाही काहीच नाही त्याला, तसंच उभं राहिलं. त्याचं एकट्याच त्याचं एकट्याच दानका पुराला एकट्याने घाळ केला इतक्या जणांना, मग का त्यांनी टाकलेली होती का काय काय.
गाड्या मुंबईला दम्माने हाणा, मोटरसायकली नाही तर एक मोटरसायकल घेऊ नका. पण महाराष्ट्रात ठरलंय आता एक घर एक गाडी काढायची. फोर व्हीलर असली तरी काढायची, मोटरसायकल असली तरी काढायची, ट्रॅक्टर असो, टेम्पो असो, रिक्षा असो, काय असो, मुंबईला घ्यायचं म्हणजे घ्यायचं 3 दिवसासाठी. त्यामुळे एक घर एक गाडी मुंबईला आलीच पाहिजे. इतक्या ताकदीनं आपण सगळ्यांनी तयारी करायची. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, मायबापा हो, समाजाशिवाय कोणी मोठं नाही. प्रत्येक जणाने आपला आपला समाज आणि आपले आपले लेकरं मोठे केले. आपल्याला कळू पण दिलं नाही. आपल्या लेकरांचा घात कवाशिक झाला कळालं सुद्धा. एका टक्क्यावर जर उठलं ना, लेकरं बाळ आत्महत्या करायला लागले. म्हणून कुठल्याही परिस्थितीत आरक्षण यावेळेस हातातून जाऊ द्यायचं नाही. गरम आहे तवरच हातोडा मारायचा. आरक्षण घ्यायचंय, कारण त्यांना बोलायला जागा नाही आहे. प्रत्येक मंत्री माझ्याकडे चर्चेला यायचा संपला. त्यामुळे यांना 1.5 वर्ष सगळ्या सोयऱ्यांसाठी वेळ दिला. हैदराबादच्या गॅजेटसह 9 महिन्यापासून त्याच्यावर अभ्यास सुरू आहे. तो अभ्यास त्यांचा संपलाय, तोही अहवाल जाणार आहे. 58 लाख नोंदी सापडल्यात, त्याचाही अहवाल सरकार सांगतो. आता मला लय वेळ उभा राहता येणार नाही, कारण मला लय वेळ उभा राहिला मी चक्कर येऊन पडतो, कारण या उपोषणामुळे मला खूप वेदना आहेत माय बापा. मी माझ्या समाजाला सांगत नाही, परंतु ही उपोषणं इतके केल्यामुळं मी तुमचा लई थोड्या दिवसाचा पाहुणा आहे. माझा समाज मला जिंकू लागा. माझे हात जोडून विनंती तुम्हाला, माझ्या समाजाचे लेकरं बाळं मला मोठे करू लागा. यावेळेची लढाई आपल्याला कुठल्या परिस्थितीत जिंकायची. मला चालता फिरताना त्रास होतो, उठता बसताना होतो, नसता मी सभा घेतल्या असत्या. मला आता सभा नाही घेता येत, मला आता लय वेळ बोलता येत नाही, लय वेळ उठता येत नाही. मी उपाशी तापाशी राहून रक्त जाळून माझ्या समाजाचे लेकरं मोठं करण्यासाठी रात्रंदिवस काम केलंय. आजही मी 12 वाजले तरी समाजाच्या दारात उभा आहे. मी माझा जीव माझ्या समाजाच्या पायावर ठेवला आहे, कारण एक मेला तरी चालते, पण माझे करोडो समाजाचे लेकरं मोठे झाले पाहिजे ते स्वप्न घेऊन मी रस्त्यावर आहे. माझा समाज कुठल्या परिस्थितीत माझी जात हरू देऊ नका. माझ्या समाजाच्या लेकराला खाली मान घालून चालावं लागेल असं एकही पाऊल समाजानं उचलू नका. माझ्या हात जोडून तळतळीची विनंती आहे तुम्हाला. शेवटी लेकरा बाळ आपल्यासाठी म्हातारपणाला आधाराची काठी आहे. लेकरं बाळं लेकी बाळी मोठ्या करायचं शिका. इथं तात्पुरता सुखात काय उपयोग नाही. तुम्हाला तात्पुरता आनंद देतील, एखादे 200 देतील, 500 देतील, ते तुमच्या आयुष्याला पुरणार नाही. तुमचा लेक, तुमचे लेकबाळ जर मोठे झाले तर ते तुमच्या 4 पिढ्या मोठ्या होणार आहेत. त्यामुळे लेकरं बाळ मोठं करायचं अगोदर स्वप्न ठेवा. समाज खचला नाही पाहिजे, समाज उंचीवर गेला पाहिजे, हे स्वप्न प्रत्येकानं मनात घ्या. मी कधी असल नसल पण माझ्या समाजाची एकजूट कधी फुटू देऊ नका आणि समाज संपत असं एकही पाऊल कुणी उचलू नका. समाज आणि समाजाचे लेकरं या 29 ऑगस्टला जिंकायचे. कुठल्याही परिस्थितीत काही झालं तरी हरकत नाही, पण 29 ऑगस्टला समाजाच्या डोक्यावर आरक्षण घेऊन गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा. माझं.